नमस्कार. ऋषिकेश आता घरी आलेला असतो आणि त्याच्या डोक्यात नुसती चिडचिड असते. म्हणतो, मी एक गुण गमावला आणि आता तो स्वतःला शिक्षा करून घेत असतो आणि म्हणतो, माझं हे वागणं, माझं इगो मध्ये आला माझा. आणि हातात हातात पायात काही येईल ते तो इकडे तिकडे उडवत असतो आणि रागात असतो. आणि रागारागात तो आरशात बघतो आणि म्हणतो, माझ्या इगोमुळे सगळं काही घडलेलं आहे. आणि ऋषिकेश समोर बघतो तर काय, एक पट्टी पडलेली असते. ती पट्टी उचलतो आणि आपल्या हातावर फटाफट फटके मारू लागतो. म्हणतो, माझा इगो अडाला, माझा इगो अडाला. तेवढ्यात तिथे जानकी येते. जानकी ऋषिकेशला स्वतःच्या हातावर फटके मारताना बघते आणि म्हणते, ऋषिकेश थांबा, असं करू नका, ऋषिकेश थांबा. त्यावर ऋषिकेश म्हणतो, तू बाजूला हो जानकी, मला ही शिक्षा भोगलीच पाहिजे. त्यावेळी ऋषिकेश ऐकत नसतो. आता जानकी एक आयडिया करते आणि त्याच्या हातावर हात ठेवतोय आणि ऋषिकेशने मारलेला फटका जानकीच्या हातावर बसतो आणि जानकी ओरडते. त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, लागलं ना जानकी, तुला कोणी सांगितलं होतं मध्ये हात घालायला, लागलं ना तुला? त्यावर जानकी म्हणते, अहो लागलं मला, पण वेदना तुम्हाला झाल्या ना. त्यावेळी ऋषिकेशच्या डोळ्यात पाणी येतं. ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी, तू एक गुण गमावलास म्हणून मी किती बोललो तुला आणि माझा इगो आड आला आणि त्यामुळेच मी या स्पर्धेत आणखी एक गुण गमावला आणि तू किती शांत आहेस. त्यावर जानकी म्हणते, हो शांत असणारच ना की, अगं माझ्यामुळे आपला एक गुण गेला आणि तू ते सगळं विसरून माझ्या मदतीला आलीस. तू आता माझ्यावरचे फटके खायला सुद्धा तयार झालीस. त्यावर जानकी म्हणते, अहो आपल्यात कुठे आला एक गुण दोन गुण, आपण दोघं एकच आहोत आणि एकीनेच खेळलं पाहिजे तरच आपण स्पर्धा जिंकणार. त्यावर ऋषिकेश म्हणतो, हो माझं चुकलं, मी इगो धरून बसलो, इगो धरून नसतो बसलो तर आज आपल्याला एक गुण मिळाला असता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळेजण स्पर्धेसाठी जमलेले असतात. आता जानकी आणि ऋषिकेश स्पर्धेसाठी उभे राहतात. त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, आता आपण एकीने खेळूया. जानकी म्हणते, हो आता आपण एकीने खेळून जिंकूया. आता ती स्पर्धा अशी असते की दोघांचा एक पाय बांधला जाणार, एक एक पाय बांधला जाणार आणि तीन पायावर आपण स्पर्धा जिंकायची असते. आता ऋषिकेश आणि जानकीचा एक एक पाय बांधला जातो आणि आता ते खेळात सहभागी सहभागी झालेले आहेत. आता ते कसा खेळ खेळतात आणि एक गुण मिळवतात आणि स्पर्धा जिंकतात ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.